नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. त्यासाठी मी आज गणेश पेठेत आली आहे खास सुरमई घेण्यासाठी. चला तर मग बघूयात आपण सुरमई कशी कट करतात ते. आता आपली सुरमई कट करून होत होणार आहे. मी इथे पूर्ण एक सुरमईच घेतली आहे. मार्केटमधून fish घेऊन आता आपण घरी आलेलो आहोत. आता मी सुरमई एका प्लेटमध्ये काढून तिला धुवून घेणार आहे. आता इथे आपली सुरमई छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आपण. आता हिला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. आता आपण सुरमईसाठी आपल्याला जे मॅरि मॅरिनेट सुरमईसाठी आपण जे मॅरिनेट करणार आहोत त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे. इथे मी मिरची घेतली आहे, पाच ते सहा मिरच्या घेतल्या, लसूण पाकळ्या घेतल्या, एक कांडी लसूण सोलून घेतला आहे, आलं घेतलं आहे, पुदिना, कोथिंबीर. आता आपण हे सगळं वाटून घेणार आहोत आणि लिंबू शेवटी पिळणार आहोत त्याच्यामध्ये. मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आता आता आपली आलं लसूण कोथिंबीर पुदिन्याची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. यामध्ये मी साधारणतः एक लिंबू पिळून घेणार आहे. हे साधारणतः एक किलो सुरमईचं मी बनवणार आहे. तर यामध्ये टाकण्यासाठी मी इथे मसाले घेतलेले आहेत. आपण यात ऑलरेडी मी हिरवी मिरची घातली होती, त्यामुळे मसाले तुमच्या तिखटच्या प्रमाणानुसार घ्या, कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे मी लाल तिखट घेतले दोन दोन टीस्पून, कांदा लसूण मसाला घेतला आहे दोन टीस्पून, गोडा मसाला घेतला एक टीस्पून, धने पावडर एक टीस्पून, जिरे पावडर एक टीस्पून, चाट मसाला एक टीस्पून आणि इथे मी मालवणी फिश मसाला घेतला आहे थोडासा आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले मी यात घालून घेणार आहे. आता हे सगळं आपण हलवून घेणार आहोत, छान एकत्र करून घेणार आहोत.
छान पेस्ट आपल्याशी एकजीव करून झालेली आहे. आता आपण ही सुरमईला लावून घेणार आहोत. इथे मी सुरमईचा एक पीस घेतलेला आहे, याला मी अशा प्रकारे लावून घेणार आहे. आपल्याला हे दोन्ही बाजूंनी लावून घ्यायचे आहे सुरमईला. अशा प्रकारे मी सगळ्या सुरमईंना असं सेम लावून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या सगळ्या सुरमईंना आपलं हे वाटलेला मसाला आणि मिक्स केलेला मसाला लावून झालेला आहे. आता हे मी एक ते दीड तास असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं कारण की सुरमई ही शक्यतो लूज पडते, आपल्याकडे एवढी फ्रेश ताजी सुरमई मिळत नाही जशी बाहेर कोकणात वगैरे मिळते तशी, त्यामुळे ही लूज पडायची शक्यता असते, म्हणून मी फ्रीजला ठेवणार आहे एक ते दीड तास हिला. आता आपली सुरमई मॅरिनेट होईपर्यंत आपण इथे त्यासाठी लागणारी चटणी करून घेणार आहोत, हिरवी चटणी. त्यासाठी इथे पुदिना घेतला आहे, एक मूठ पुदिना, अर्धा मूठ कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, वन टीस्पून लिंबाचा रस, वन टीस्पून चाट मसाला, छोटासा आल्याचा तुकडा, चार लसूणच्या पाकळ्या आणि दही दोन टेबलस्पून घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे मी. मी वाटून घेतलेला मीठ टाकायला सांगायला विसरले होते, इथे आपण वन टीस्पून मीठ टाकणार आहोत. आता आता आपली ही चटणी वाटून तयार झालेली आहे. ही चटणी तंदूर वगैरे सोबत सुद्धा खूप सुंदर लागते. आता आपण कोटिंग बनवण्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि तीन टेबलस्पून रवा घेतलेला आहे. हे दोन्ही मी एकत्र करून घेणार आहे. यामध्ये मी थोडा मालवणी मसाला आणि थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे, तिखट नसते तर लाल रंग येण्यासाठी. हे छान असं आपण एकत्र करून घेणार आहोत. आता आपलं हे कोटिंग तयार झालेलं आहे. आता आपण एक थोड्या वेळात मा सुरमई फ्राय करून घेणार आहोत.
आता आपला आता आपला fish मॅरिनेट झालेला आहे. जर तुम्हाला दोन तास fish मॅरिनेट नसेल करायचा तर न नाही केला तरी चालतो, पण याला चव खूप छान येते. जितका जास्त हा मॅरिनेट होईल तितका जास्त चव छान येते. साधारणतः अर्धा एक तास केला तरी चालेल. आता आपण हा फ्राय करून घेणार आहोत. जे आपण इथे मगाशी जे आपण मगाशी तांदळाचं आणि रव्याचं कोटिंग केलं होतं यामध्ये सुरमई आपण चांगलं बुडवून घेणार आहोत, लावून घेणार आहोत आपण हे सुरमईला आणि फ्राय करून घेणार आहोत. इथे गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. हा मग हा फक्त मी माशासाठीच तवा वापरते, fish फ्रायसाठीच हा तवा वापरते मी. हा मी ठेवून घेतलेला आहे. आता यावर मी तेल टाकून घेणार आहे. आपल्या तव्यामध्ये तेल टाकून झालेलं आहे. आता आपलं तेल गरम होईपर्यंत आपण हे कोटिंग करून घेणार आहोत. छान असं ह्याच्यात पूर्ण हे करून घ्यायचं बुडून. अशा प्रकारे मी दुसरा पीस पण कोटिंग करून घेणार आहे. आता इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये मी fish सोडते. आता आपण पाच मिनटं छान असंच पाच मिनटं छान असंच फ्राय होऊन देणार आहोत. आता आपले पाच मिनटं झालेले आहेत. मी पलटून घेणार आहे. पलटून घेतलेले आहेत मी दोन्ही पण. आता या बाजूने सुद्धा मी पाच मिनटं भाजून देणार आहे, म्हणजे चांगला फ्राय होतो आणि चवीला पण छान लागतो. छान फ्राय झालेली आहे. आता ही मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. प्रकारे बाकी सगळी सुरमईचे पीसेस मी फ्राय करून घेणार आहे. सुरमई फ्राय करताना ही शक्यतो मध्यम आचेवरच फ्राय करायची असते. मी इथे मध्यम आचेवरच फ्राय करत आहे.
छान अशा आपल्या सगळ्या सुरमई फ्राय करून झालेल्या आहेत. आता मी याच्यावरती कांदा लिंबू लावून घेणार आहे. छान आपली सुरमई फ्राय तयार झाली आहे. छान अशी आपली सुरमई फ्राय बनवून तयार झालेली आहे. रेसिपी बनवून कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. अशाच छान छान रेसिपी बनवण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त राहा.